हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज मी गेले होते मॉर्निंग वॉकला आणि खूप थंडी होती बाहेर. आणि मग तिकडनं आल्यानंतर मी लगेच आंघोळ वगैरे केली आणि झाडून वगैरे काढून घेतलं, का तर लवकर स्वयंपाक करायचा होता. आणि रात्रीची भांडी घासून ठेवली होती, स्वच्छ करून ठेवली होती आणि दह्याची रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे, पण आत्ताच नाही, मी तुम्हाला एक डिटेलमध्ये ती व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेल. पण आत्ता मी फस सध्या तरी सकाळचं रुटीन होतं, त्यामुळे मी जास्त काही तुमच्याशी शेअर नाही केलं. आणि तुम्हाला माझी ब्लॉग पाहायला कशी वाटतात तेही कमेंटमध्ये नक्की सांगत जा. तर सकाळची सुरुवात तर झालेली आणि परीलाही साडे दहा वाजता जायचं होतं, त्यामुळे मी लवकर लवकर आवरून तिला डबाही द्यायचा होता. आणि आज मी दिवाळीच्या चकल्याचं पीठ राहिलं होतं, तर ते आता चकल्या करणार आहे सकाळ सकाळ. तर मी लगेच सकाळी स्वयंपाकाच्या अगोदरच मी चकलीचं पीठ मळून ठेवलं, का तर मळून ठेवल्यानंतर कसं जरा ते छान असं फुलतं, त्यामुळे मी पीठ छान असं मस्त मळून ठेवलं आणि त्यानंतर सुरुवात केली होती स्वयंपाकाला. पण प माझ्यानंतर परीची आंघोळ झाली, तर परी आता चहा करणार आहे आणि आम्ही दोघी बिस्किट आणि चहा खा दोघींचा आमचा चहा बिस्किटाचा नाश्ता चाललेला होता. आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला सुरुवात करायची होती आणि खूप थंडी वाजते तिला, तिला थंडी जास्त सहन होत नाही, त्यामुळे लगेच सकाळी सकाळी चहा पित आहे आणि मलाही करून देते. आणि तोपर्यंत मग माझं मी पीठ वगैरे मळून ठेवलं होतं आणि भाजीची तयारीही करून ठेवली होती. तर आता म्हटलं चहा झाला की लगेच, आणि भांडी आत्ता तुम्हाला वाटत असेल किचन वाट्यावरती भांडी दिसतात, पण परीची पप्पांची नाईट शिफ्ट असल्यामुळे एक आठवडा मला असंच करावं लागतं. स्वयंपाक वगैरे झाल्या आणि तेही उठल्यानंतरच मग मी भांडी वगैरे लावून घेते. तर आता स्वयंपाकाची तयारी चालली होती आणि परीलाही शाळेत जायचं होतं, तर मी भाजी शिजत टाकली आणि शिजल्या शिज बारीक गॅस करून शिजण्यासाठी ठेवली होती. आणि मग पीठही तोपर्यंत मुरतं, तर मग मी असा विचार केला की प मग तिची वेणी घालून घेतली. आणि आज गुरुवार असल्यामुळे लाईटमध्ये आधी जात होती, तर मशीन लावून मग मी गेले होते. असं सकाळी आंघोळ सगळ्यांची झाल्यानंतर मी लगेच मशीन लावते, का तर कसं होतं आपलं बाकीचे कामं होतोपर्यंत कपडेही होतात. आणि मग कपड्यांची मशीन लावली आणि मग लगेच मी परीच्या वेण्या घालण्यासाठी बसले होते. आणि परीचं आणि चंपूचं चाललं होतं मस्ती, जसं ती आवाज येईल तशी ती ती पाय चावत चावा शिकवले परीने तिला, तर ती तिचेच पाय चावत बसती असं करते. आणि परी तिची मजा मस्ती चालली होती दोघींची. आणि मी ही केस धुतले होते, तर मीही उन्हात बसले होते आणि साडेनऊ वाजले होते त्या टायमिंगला. आणि परीच्या पप्पांनी देवपूजा केली होती आजची. तर आजची देवपूजा कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खरंच देवघरात फुलं वगैरे असली तर खरंच छान वाटतं आणि सकाळचं वातावरणच खूप छान वाटतं देवपूजा झाल्यानंतरचं. तर देवपूजा परीच्या पप्पांनी केली होती आणि त्यानंतर मलाही बाकीचं काम होतं आणि जायचं होतं, त्यामुळे चकलीचं पीठ जी मी मळून ठेवलं होतं ते मुरण्यासाठी ठेवलं होतं. आणि नंतरनी मी खूप दिवसातून म्हणजे दिवाळीची साडी होती माझी, मी साडी तुम्ही खूप वेळा पाहिलं असेल ब्लॉगमध्ये, पण ब्लाऊज आत्ता मी शिवला होता रात्री आणि त्याची थोडीफार फिटिंग राहिली होती, ती करत होते. आणि परीचं जर्किंगही तिने दादाचं जर्किंग जे आहे ते चाललं असतं तिचं बारीक करायचं आणि ते घालायचं. जर्किंग भरपूर आहेत पण तिला तर तिचं दादाचं टी शर्ट जर्किंग वगैरे काय असेल तर तिला ते घालायला खूप आवडतं. तर आता ती चालली होती शाळेत आणि राहुल तिला सोडवण्यासाठी चालला होता आणि मी उभं राहिलो होते. ती चंपू माझ्या पुढे पुढे तिथं उड्या मारून दाखवत होती. तर चालले तिचं पण आणि परी आता आवरून चाललेली. आणि परी शाळेत गेल्यानंतर माझी बाकीची कामं मी आवरली आणि तिला आवाज दिल्यानंतर शांत बसली ती एका जागेवरती, नाहीतर गाडीच्या मध्ये मध्ये सारखी चालू असतं तिची ये जा. तर आता मी चालले होते घरामध्ये, ती माझ्याकडे बघायचं चाललं होतं आणि खूप खेळकर असे पिल्लू आहे. आणि चला आता मी तुम्हाला दाखवते रात्री दही लावलेलं. आणि आता मी हे दोन लिटर दूध असेल त्याचं मी दही लावलं होतं आणि ते कसं लावायचं त्याचा सेपरेट असा शॉर्ट व्हिडिओ बनवील, तर तुम्ही नक्की पहा. आणि खूप छान असं घट्ट असं दही लागलं होतं, थोडंही हलत नव्हतं, एकदम आपण रेडीमेड जसं आणतो अगदी तसं लागलं होतं. आता दोन लिटरचं पातेल्यात म्हणजे दूध आहे पण थोडंही हलत नाही, एकदम मस्त असं त्याची खाप पडत आहे. इतकं छान दही लागलेलं, अजिबात पातळ दही नव्हतं आणि जास्त आंबटही नाही, एकदम नॉर्मल असं दही लागलं होतं. तर तुम्हाला त्याचा सेपरेट असा व्हिडिओ करून दाखवेल मी. तर तुम्हाला दही कसं वाटते का नक्की मला कमेंट करून सांगा. आणि प्रत्येक ताईदादांनी मला कमेंट करत जा. कमेंट केल्यानंतर तुमच्या कमेंटचा मला रिप्लाय द्यायलाही खूप आवडतं, तर नक्की कमेंट करत जा. तर आता चाललं होतं बघा सकाळची तयारी आमची. आणि त्यानंतर परीने थोडीशी पाणी वगैरे भरण्यात मदत केली मला. आणि आता मी चकलीचं पीठ मळण्यासाठी बसले होते. तर आता पीठ वगैरे मळायचं चालू होतं, का तर पहिल्यांदा सुरुवातीला पीठ मळून ठेवलं म्हणजे छान असं पीठ प पीठही असं मुरतं, त्यामुळे मी पीठ मळून घेत आहे. आणि त्यात लागणारं साहित्य तुम्हाला सांगते, तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल चकलीमध्ये काय लागणार आहे. पण ती काळं जी दिसते ती कलोंजी आहे, जी कांद्याचं बीसुद्धा बोलतात त्याला, तर ते कांद्याचं बी आहे. आणि हे पीठ मी दळून आणलं होतं, पण काय झालं की ते करायलाच मिळालं नाही, का तर खूप शिलाईचं काम होतं. आणि आता मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, ते तुम्हाला दाखवत आहे. तर आता गरम पाणी मला परी देणार आहे खाली घेऊन. आणि पीठ मळून झाल्यानंतर मग मला छान असे चकले मी आता राहुलकडून करून घेणार आहे, का तर त्याला मग टाईम होता त्यामुळे, आणि परी गेली होती शाळेत, त्यामुळे मग राहुलही मला कामामध्ये मदत करतो, का तर सोऱ्या दाबा इतपत खूप हात दुखतात माझी, त्यामुळे त्यांनीच मला मदत केली. आणि ह्या वेळेसच मला तसं म्हणजे हात दुखत होते जास्त, त्यामुळे त्यांनीच मला मदत केली आणि प्रत्येक कामात मला मदत करत असतो तो. तर अशी मुलांना आपण ही सवय लावून ठेवायची की आपल्या थोडं थोडं छोट्या मोठ्या कामात त्यांना सवय लावून ठेवायची, म्हणजे त्यांनाही जमतं. आणि जरी बिघडलं तर बिघडलं, पण त्यांना अशी थोडी छोटीशी मोठी कामं करायला सांगायची. तर त्याच्याकडून मी दाबून घेत होते आणि मग चकली मी अशी गोल गोल करून घेत होते. तर तो एकदम अशी एक तार पाडून घेत होता आणि त्यानंतर मी गोल राऊंड करत होते, का तर त्याला इतकं गोल असं पाडता येत नव्हतं. पण राहुल असा करतो मदत, म्हणजे थोडी काय ना असं त्याला जसं जमल तसं तो मदत करतो मला.
तर दोन्ही मुलं माझी कामात खूप मला मदत करत असतात, त्यामुळे छान वाटतं असं मुलांचा जरा थोडासा आपल्यालाही आधार मिळतो. आणि मुलं मोठी झाली की जरा प्रत्येक कामात आपल्याला त्यांचा हातभार लागतो, त्यामुळेही आपलं काम सोपं होऊन जातं. तर आमची चालली थोडीशी मस्करी आणि त्याचे पप्पा म्हणत होते तू कधी करायला शिकणार एकटा, असं तसं चाललं होतं बोलायचं. तर चला आता चकल्या वगैरे करून घेते. आणि एक असं असतं शिलाई कामाचं, शिलाई काम जे करतात ना त्या ताईंना नक्कीच माहिती असेल आणि जे शिलाई काम करतात ताई त्यांनी नक्की मला एक एक कमेंट करा की तुमचंही दिवाळीच्या टायमिंगला असंच होतं का, आपली दिवाळी एकदम लेटमध्ये असते. आणि ज्या ताई शिलाई काम करतात त्या ताईंनी नक्कीच मला एक एक कमेंट करायची आहे. तर त्यांची दिवाळी कशी असते का, आता आमच्या घरात आम्ही चौघजणच असल्यामुळे प्रत्येक दिवाळी आम्हाला म्हणजे करायला जास्त वेळ मिळत नाही आणि दिवाळी झाल्यानंतर आमची दिवाळी चालू होते. तर मी शंकरपाळीचासुद्धा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेल, तर तुम्ही नक्की पहा आणि तुम्हाला कसा वाटतो ते मला कमेंटमध्ये सांगा. तर चकल्या मी तुम्हाला लास्टला दाखवते की म्हणजे मी माझ्या हाताने बनवलेल्या चकल्या एकदम मोठ्या मोठ्या बनवल्या ते आणि राहुलने जे बनवले आहेत त्यांनी अगदी इतके मोठे नाही आले त्याला बनवायला. आणि त्यानंतर मी नसरापूरला गेले होते आणि आईच्या इथे गेले होते, त्या टायमिंगला आई चाललं होतं बसली होती आणि मग विषय निघाला ज्ञानेश्वरीवरून. तर तिच्याकडं दोन ते तीन ग्रंथ होती ज्ञानेश्वरीची. तर मला म्हणली एक नाही परीसाठी वाचण्यासाठी, तर हे ज्ञानेश्वरी ग्रंथ माझ्या चुलत्यांचा होता, तर ते आता आमचे वडील वाचतात. तर मी तो असंच ठेवलेला असं साईडला, का तर ते रोज सकाळचं पूजा वगैरे झाली की तेही वाचतात. आणि स्वामींचा फोटो तुम्ही वरती पाहिला असेल, ताईच्या आईचं मंदिरही खूप छान असतं, तिला जसं जमेल तसं ती पूजा करत असते, एकदम साध्या पद्धतीने तिची पूजा असते. तर ती मला सांगत होती कुठला न्यायचा आहे तो ने, त्यासाठी ती ग्रंथ काढून दाखवत होती मला. आणि आईने छोटीशी अशी हे पण केले, माझी टिकली पडली होती का तर ते असं कसं पाकिटातली टिकली लावली कधी अचानक पडून जाते, त्यामुळे पडली होती, तर मी दुसरी लावली होती. आणि आईने झाडं लावलेत बघा फुलांची. तर आत्ता ह्या वेळेस गेले होते, खूप दिवसातून गेले मी, दिवाळीनंतर गेले असेल मला वाटते. आणि त्यामुळे मेथीची भाजी, कोथिंबीर असं लावलेलं होतं, हरभऱ्याची भाजी थोडीशी लावलेली होती. आणि हे बघा शेवग्याचं झाड आहे, खूप छान असं आलेलं आहे आता. तर माझं चाललं होतं कढीपत्ता वगैरे मी घेऊन आले येताना. माहेरी गेल्यानंतर आपली आई घरी दिसली तर खरंच खूप छान वाटतं. तर बघा आता आईला मी बाय करून चाललेली आहे आता. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय.